नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये यावर्षी अतिवृष्टीने धुमाकूळ घातला होता आणि यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं होतं आणि या नुकसान भरपाईपोटी शासनानं बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेजसुद्धा या अगोदरच जाहीर केलेलं आहे आणि विविध जिल्ह्यांकरिता वेगवेगळी मदतसुद्धा जाहीर झालेली आहे. मात्र त्यामध्ये दहा हजार रुपये रब्बी हंगामाकरिता अनुदानसुद्धा जाहीर केलं होतं. आता त्यामध्येच आज एक शासन निर्णय निघालेला आहे. त्यामध्ये हे रब्बीसाठी जे काही अनुदान आहे ते विविध जिल्ह्यांकरिता वितरित करण्यासाठी शासन निर्णयसुद्धा काढण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांकरिता किती अनुदान आलेलं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण आपण शेतकऱ्यांच्या फायद्याची माहिती या चॅनलमधून आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत असा शासन निर्णय चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता यामध्ये जे काही जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालं होतं त्या नुकसानीपोटी ही मदत मिळणार आहे. जास्त वेळ न घालता आपण शासन निर्णयच बघूया. जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रंग रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टर दहा हजार प्रमाणे आणि मर्यादा आहे तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याबाबत शासनाने हा निर्णय केला आहे. आता या शासन निर्णयानुसार दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लक्ष एकोणचाळीस हजार एवढा मदत निधी या जिल्ह्यांकरिता आहे. आता कोणत्या जिल्ह्याला किती मिळणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे, कारण आपल्याला सुद्धा लक्षात आलं पाहिजे की आपल्याला मदत निधी किती मिळणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, नागपूर जिल्ह्याकरिता बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे एक लाख बारा हजार नऊशे. या शेतकऱ्यांना ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख चौतीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आहे भंडारा जिल्हा, यामध्ये सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांना नऊ कोटी चार लाख तीन हजार रुपये मदत ही मिळणार आहे, सॉरी तीस हजार रुपये मदत मिळणार आहे. त्यानंतर आहे गोंदिया जिल्हा, यामध्ये सहा हजार सातशे पंचावन्न शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना दोन कोटी छप्पन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळणार आहे.
त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा. या जिल्ह्यामध्ये एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आहे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चोवीस हजार नऊ शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना तेरा कोटी सव्वीस लाख सत्तावन्न हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो अमरावती जिल्हा. यामध्ये दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख पंचवीस हजार रुपये मदत अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यात तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख अडुसष्ट हजार रुपये अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना सहाशे अडोतीस कोटी पंधरा लाख ब्याऐंशी हजार रुपये अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आहे बुलढाणा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडोतीस शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख अठ्ठावीस हजार रुपये मदत अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आहे वाशिम जिल्हा. दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख त्रेचाळीस हजार रुपये नुकसान भरपाई अनुदान मिळणार आहे. असं एकूण वरील जिल्ह्यांकरिता दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लक्ष एकोणचाळीस हजार फक्त एवढं अनुदान हे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जिल्हा यामध्ये आहे का नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्याला ही माहिती शेअर करा. धन्यवाद.